आदरणीय काका आणि काकू, तुम्ही लग्नाच्या पन्नासाव्या सुवर्ण महोत्सवात प्रवेश केलात, त्यामुळे तुम्हा दोघांना माझा शतशत प्रणाम, शतशत प्रणाम. दोन जीवांच्या प्रेमकथेला मिळाला सुंदर संबंध, दोन जीवांच्या प्रेमकथेला मिळाला सुंदर संबंध. एकमेकांच्या सहवासातून दरवळला तीन कळ्यांचा गंध, तीन कळ्यांचा गंध. विश्वास, समजूत, त्याग आणि तुमचा आपुलकीचा दरवळ, विश्वास, समजूत, त्याग आणि तुमचा आपुलकीचा दरवळ, या नात्याला लाभो सदैव सुखसमृद्धीचा सुवास फुलवळ, सुखसमृद्धीचा सुवास फुलवळ. प्रेमाची ही गाठ कधीच न सुटो, प्रेमाची ही गाठ कधीच न सुटो, न जाओ तडा, न जाओ तडा. आयुष्याच्या प्रत्येक वाटेवर राहो आनंदाचा सडा, आनंदाचा सडा. काका म्हणजे विनोदाचे सम्राट आणि काकू म्हणजे शांत प्रवृत्तीचा खजिना. असा कोणताही प्रसंग झाला नसेल किंवा होत नाही की ज्यातून काका विनोद करत नाहीत. आजचा सकाळचा प्रसंग मला आठवतो. आम्ही सांगितलं काकांना की काका, यज्ञकुंड खूप मोठा आहे, गाडीवर आम्हाला दोघांना आणता येत नाही. अशाही व्यस्त ह्याच्यामध्ये सुद्धा काकांनी विनोद केला आमच्या शिकवणवर की मोठा असेल तर त्याला थोडं बारीक करून आणा. आता एवढ्या त्यांच्या मनामध्ये खूप विनोदाचा भाव नेहमीच प्रकट होत असतो. तर पोट म्हणजे काका विनोद करून पोट भरून हसवतात आणि सर्व वातावरण हलकं फुलकं करतात. काकू मात्र शांत ऐकतात आणि स्मित हास्य करतात आणि निघून जातात. तर काका आणि काकूंच्या चेहऱ्यावर कधीही क्रोध किंवा उदासीनता कधीही आम्हाला दिसलेली नाही. तर पन्नास वर्ष पूर्ण करणाऱ्या या काका काकूंच्या विषयी बोलण्यास शब्द अपुरे पडतात. काका कधी राग व्यक्त करत असतील तर मला तर असं वाटते की ते विनोदानु विनोदातूनच करत असतील. तर काकांना तीन मुलं आहेत. अरविंद कर कमलांनी भगीरथ तप करून, अरविंद कर्म कमला कर कमलांनी भगीरथ तप करून दीपज्योत पेटवून संसार सुखाचा करण्याचा ते अथक प्रयत्न करतात, ते अथक प्रयत्न करतात. त्यांच्या या वैवाहिक जीवनामध्ये नेहमी आनंद, प्रेम, विश्वास भरलेला राहो. सुख दुःखाच्या प्रत्येक क्षणी एकमेकांच्या सोबत राहून जीवनाचा प्रत्येक क्षण सुवर्णमयी बनत राहो.
सत्याचा प्रकाश पडावा म्हणून तुम्ही सत्यार्थ प्रकाश प्रत्येकाला भेट देत आहात. नक्कीच या पवित्र कार्याच्या ज्ञानमय प्रसादाचा आस्वाद अनेक जण घेतील याची मी तुम्हाला पूर्णपणे शाश्वती देते. तुमच्या हातून अशीच आर्य समाजाची सेवा घडत राहो, तुम्ही दीर्घायुष्य, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुम्हा दोघांना लग्न दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अब सभा की ओर से मैं आदरणीय दयाराम जी बसैया बंधु से प्रार्थना करता हूँ कि आप दो मिनट के लिए आशीर्वचन.